पय्यावंशजी, या विचारमंचावर उपस्थित पूर्णा नगरीचे माजी नगराध्यक्ष आमचे मित्र स्नेही जाकीर कुरेशीजी, जयंती मंडळाचे अध्यक्ष आणि पूर्णा नगरीचे गटनेते उत्तमजी खंदारे, कार्याध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, सन्माननीय नगरसेवक देवरावजी खंदारे, मधुकरजी गायकवाड, हाजी कुरेशी यांचे प्रतिनिधी या ठिकाणी क्या नाम उनका? सिद्दीक कुरेशी, जयंती मंडळाचे उपाध्यक्ष राजू सूर्यवंशी, पदाधिकारी साहेबरावजी सोनवणे, कोषाध्यक्ष प्रवीण कनकुटे या ठिकाणी आपल्या सगळ्यांना संबोधित करत होते. ते एक आंबेडकरी चळवळीचं धुरंधर नेतृत्व दादारावजी पंडित या ठिकाणी ज्यांचा सन्मान झाला ते ए पी I Waghmare साहेब, छोटूसा कलावंत ज्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र हे ज्वारीच्या दाण्यांनी तयार केलं, त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. या ठिकाणी जयंती मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची नावं घेण्यापेक्षा ज्या सगळ्यांनी ज्यांचा सन्मान झाला त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. जयंती मंडळाच्या वतीनं या मिरव चौदा एप्रिलच्या मिरवणुकीमध्ये बंडू गायकवाड आणि त्यांच्या संच यांनी, भीमा वावळे यांनी, या सगळ्यांनी अत्यंत चांगलं प्रदर्शन या पूर्णा शहरामध्ये मिरवणुकीमध्ये केलं, त्यांचंही या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आपला जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला सगळ्यांना गाणी ऐकायची आहेत. आपण सगळेजण भाकरी खाऊन आलो, त्याच्यामुळं त्याच्यामुळं थोडा उशीर झाला आपल्याला. गाणं ऐकायला कानामध्ये बरं वाटतंय, विचार डोक्यामध्ये जातात तेही तितकेच महत्त्वाचे आहेत. कारण बाबासाहेबांनी जे काही मुवमेंट उभी केली, बाबासाहेबांनी जे काही या देशामध्ये प्रतिनिधित्व केलं आणि जे काही तुम्हा आम्हाला आणि देशाला दिलं ते या या संभाषणातूनच दिलं, वक्तृत्वातूनच दिलं आणि लिखाणातून दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वक्तृत्व आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेखणी यामधूनच हा देश उभा राहिलेला आहे. आणि फक्त देशच नाही, हे जग उभं राहत आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीतून उभं राहत आहे. पहा, मी आज तुम्हाला काही मागण्यासाठी उभं राहिलेलो आहे. हे तुम्ही देणार आहात का नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. मी काय मागणार आहे तुम्हाला हे तुमच्या लक्षात येईल.
आपण पाहतो, कालही मी आभाराचं आभार प्रदर्शन करत असताना हे म्हणालो की या देशामध्ये अनेक नेते आहेत, धुरंधर वक्ते आहेत, ज्यांचं नाव सातत्यानं टीव्हीवर आपण ऐकतो, पाहतो, ज्यांचं तोंड पाहू नये अशाही लोकांचं तोंड आपल्याला त्या टीव्हीवर पाहायला मिळतं. अशा लोकांच्या जयंत्या होतात, सरकारी जयंत्या होतात त्या. त्याच्यासाठी कागदपत्रावर असे आदेश काढावे लागतात की या दिवशी या या महात्म्याची जयंती आहे, या दिवशी या या श्रीमतीची जयंती आहे, या दिवशी या या नेत्याची जयंती आहे, आणि ती जयंती एका खुर्चीमध्ये त्याचा फोटो ठेवून त्याला हार घाला आणि त्याचा सन्मान करा. अशा प्रकारची जयंती आपण या देशामधल्या व्यवस्थापनामध्ये पाहतो. बाबासाहेबांचं तसं आहे का? बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही एक महिन्यापासून तयारी सुरू होते, कोणताही आदेश निघत नाही, कुणी कुणाला सांगत नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आपल्याला जयंती करायची आहे, कुणी कुणाला सांगत नाही. ती तयारी अंतःकरणापासून सुरू होते आणि कुणी कुणाला बोलवत नाही की या मिरवणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची मिरवणूक आपण काढतोय, कुणी कुणाला सांगत नाही. मी काल चेहरे पाहिले, हजारो नवीन चेहरे मला पाहायला मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये बेधुंद होऊन नाचणारे मी चेहरे पाहिले. बांधवांनो, ही जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, अशी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जगामध्ये अनेक ठिकाणी होते आणि भारतामध्ये तर त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये तर या जयंतीला तोडच नाही, तोडच नाही, तोडच नाही. अशी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. मी मागतोय काय? मी मागतोय हे की बाबासाहेब आमचा पुनर्जन्मावर विश्वास नाही, परंतु माझ्या समाजामध्ये पुन्हा एकदा पंच्याहत्तर वर्षाच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आला पाहिजे हे आणि जन्माला देण्याचं काम बाबासाहेब तुमच्याकडून मी तुमच्याकडून मागतोय. माझे वडीलधारे या ठिकाणी बसलेले आहेत, माझ्या माता भगिनी बसलेल्या आहेत, समाजातले सगळे लोक बसलेले आहेत, त्यांच्यामधून बाबासाहेब निर्माण झाले पाहिजे हे मी मागतो. आजचे बाबासाहेब आम्ही पाहतो, त्यांना म्हणावं लागतं, अरे संसदेमध्ये बोल की तू, बोलत नाही. अरे विधानसभेमध्ये बोल की तू, बोलत नाही. आमच्या नोकऱ्या जातात, बोलत नाही. आम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवण्यात येतं, बोलत नाही. बाबासाहेबांचं संविधान त्या ठिकाणी दिल्लीला जाळल्या जातं, तरीही बोलत नाही. अशा लाचारांची फळी या देशामध्ये तयार झालेली आहे. बाबासाहेब तुम्ही पहा हे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मला पुन्हा एकदा जन्माला आला पाहिजे ही विनंती मी तुम्हाला करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. बांधवांनो, बाबासाहेब असे जन्माला येणार नाही. बाबासाहेब शील, बाबासाहेबांनी शील सांभाळलं. बाबासाहेबांनी शिक्षणाचे सगळे उच्चांक, जगामधले सगळ्या ज्या काही डिग्री असतील ते सगळे उच्चांक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गाठले. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाहत असताना मी पाहतो की माझा बाबासाहेब किती शीलवान आहे, माझा बाबासाहेब किती उच्च शिक्षित आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाहतो, माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये मला कार्यकर्ता दिसतो, माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये एक बाप दिसतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये माझी आई दिसते. ती आई आणि बाप हे मला पुन्हा दिसावेत अशा प्रकारचं नम्र आवाहन मी आजच्या निमित्तानं करत आहे. बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्वत्तेबद्दल मी बोलणार नाही, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्याबद्दल मी नवीन सांगण्याची गरज आहे मला असं वाटत नाही. या महाराष्ट्रामध्ये नंबर एक ची जयंती कुठं होत असेल तर माझ्या वाचण्यामध्ये, माझ्या पाहण्यामध्ये मी जी अनुभूती घेतलेली आहे ती सोलापूरमध्ये. सोलापूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती हत्तीवर निघते. हजारो वाद्यवृंद सोबत त्या मिरवणुकीमध्ये असतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करत असतात. असं काय आहे हो सोलापूरमध्ये की ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि महाराष्ट्रामध्ये मुंबई नाही, नागपूर नाही, आणखी मोठे मोठे जिल्हे नाहीत, सोलापूरचं नाव घेतल्या घेतल्या जातं. एक घटना सांगून, एक प्रसंग सांगून मी थांबतो, जास्त वेळ घेणार नाही. सोलापूरमध्ये सिद्धप्पा पुंडलिक पाटील नावाचा मराठा समाजाचा माणूस ज्याला फाशीची शिक्षा होते, कुठल्या कारणाने ते मी कारण सांगत बसत नाही, कारण त्यामध्ये जास्त वेळ जाईल. फाशीची शिक्षा होते आणि त्याच फाशीच्या शिक्षेच्या वेळी अकरा महिन्याची अकरा महिन्याचं बाळ त्याचं जन्माला आलेलं असतं. त्या बाळाचा चेहरा सुद्धा त्या वडिलांनी पाहिलेला नसतो. हा पुंडलिक पाटील ढसा ढसा रडायला लागतो की माझ्या मुलांनी कुठल्याही प्रकारचं असं कृत्य केलं नाही की ज्याला फाशी व्हावी. ब्रिटिशांच्या काळामध्ये ही घटना घडली एकोणीसशे छत्तीसला आणि एकोणीसशे अडतीस पर्यंत त्या कोर्टाच्या पायऱ्या तो माणूस मारत होता, चढत होता, उतरत होता. दोन वर्षे ही केस तशीच चालली. शिक्षा झाल्यानंतर त्याला फासावर जाण्यासाठी तयारी चालू झाली. सत्र न्यायालयामध्ये ते प्रकरण गेलं. हा जो सिद्धप्पाचा वडील पुंडलिक होता, पुंडलिक पाटील, मराठा समाजाचा धनाढ्य माणूस, त्याने त्या ठिकाणच्या सगळ्या वकिलांना विनंत्या केल्या की माझ्या मुलाला वाचवा हो, माझ्या मुला मुलाने असं कुठलं कृत्य केलं नाही की ज्याला फासावर लटकवावं, अशा प्रकारचं कृत्य केलं नाही, माझ्या मुलाला वाचवा. विनवणी करत होता. अनेक वकिलांपर्यंत त्यानं माथा टेकला आणि काहीही घ्या, कितीही पैसे घ्या, पण माझ्या निरपराध मुलाला वाचवा हो, अशा अशी आर्द हाक ते प्रत्येक ठिकाणी देऊ लागला. त्याने भारतातले सगळे वकील जे जे विद्वान आहेत त्यांच्याकडे ती फाईल घेतली आणि सांगितलं की ही फाईल पहा, वाचा आणि माझ्या मुलाला वाचवा. त्या काळामध्ये असणारे ब्रिटिश सरकारचे जे काही वकील असतील मोठे, विल्यम सारखे वकील, त्यांच्याकडे ही ती फाईल घेऊन गेला आणि म्हणाला की ही फाईल पहा आणि माझ्या मुलाला वाचवा. प्रत्येकाने ती फाईल पाहिली आणि तशीच त्याच्याकडे परत दिली आणि सांगितलं की बाबा रे, ही फाईल जी आहे ही पाहिल्यानंतर या ठिक यामध्ये कुठेही गुंजाईश नाही की तुझ्या मुलाला फाशीवरून खाली आणता येईल किंवा त्याची फाशी रद्द करता येईल. त्याचा एक मेहुणा, पुंडलिक पाटलाचा एक मेहुणा नातेवाईक अडविणे नावाचा, तो त्या सिद्धप्पाच्या घरी जातो, पुंडलिकला भेटतो आणि खुशाल वार्ता कळा बोलल्यानंतर त्या ठिकाणी हा विषय निघतो की माझ्या मुलाला अशा अशा प्रकारची शिक्षा झालेली आहे, वकील कोणी फाईल घेत नाही, कुणी लढायला तयार नाही, काय करावं.
तो आडविने नावाचा जो त्यांचा मेवना आणि त्यांचा नातेवाईक आहे तो म्हणतो, चला आता एक शेवटचा पर्याय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर होऊन इंग्लंडहून आलेले आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊया, ते मुंबईला असतात. त्याने त्याची अँबॅसेडर गाडी काढली आणि ते दोघे जण मुंबईला गेले. मुंबईला गेल्यानंतर त्या ठिकाणी कळालं की बाबासाहेब लोणावळ्याला गेलेले आहेत. तशीच गाडी कलवली आणि लोणावळ्याला पोहोचले. रात्रीचे बारा वाजले होते. त्या लोणावळ्याला गेल्यानंतर बाबासाहेबाला भेटले. त्या ठिकाणच्या द्वारपाल, तिथला जो वॉचमन होता, त्यांनी सांगितलं की सकाळी बाबासाहेबांना भेटा. बाबासाहेबांकडे त्यांच्याकडे असणारी जी फाईल आहे ती फाईल त्यांनी बाबासाहेबांना पाहण्यासाठी दिली. बाबासाहेबांनी नजर टाकली आणि त्यांना म्हणाले की ठीक आहे, तुम्ही सकाळी या. सकाळी रात्रभर ते झोपले नाही दोघंही, त्यांना झोप नाही आली. आणि मग सकाळी त्यांच्याकडे हजर झाले, बाबासाहेबांच्या पुढे उभं राहिले आणि डोळ्यामध्ये अश्रू घेऊन त्यांचे जे हुंदके आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ऐकायला मिळत आहेत. त्यांच्या डोळ्यातले अश्रू टपाटपा गळतात आणि म्हणतात की बाबासाहेब, माझ्या मुलानं कुठल्याच प्रकारचा कुठल्याच प्रकारचं असं कृत्य केलं नाही की त्याला मॅजिस्ट्रेटनी फाशी द्यावी. कसंही करा, माझ्या मुलाला वाचवा. बाबासाहेब सगळी ती फाईल चाळतात आणि सांगतात की अरे बाबा, ह्या प्रकरणामध्ये अजून सहा महिने लागतील, हे प्रकरण चालण्यासाठी तुला सहा महिने वेळ काढावा लागेल. आणि बाबासाहेब ती फाईल घेऊन आपल्या जवळ ठेवतात, तू निश्चिंत राहा, तुझं काम होईल. जाता वेळेस बाबासाहेबांचे किती वेळेस त्यांनी पाय पडले असतील, पाय धरले असतील, मला या ठिकाणी सांगता येणार नाही, परंतु आनंद अश्रू घेऊन तो सोलापूरला परत गेला. काळ लोटत गेला. सत्र न्यायालयामध्ये ती केस आली. मॅजिस्ट्रेटच्या समोर ती केस आल्यानंतर आर्ग्युमेंट झाली, वादविवाद झाला. वादविवाद झाल्यानंतर प्रतिस्पर्धी वकिलांनी वादविवाद केल्यानंतर सांगितलं, त्या मॅजिस्ट्रेटनी बाबासाहेबांना सांगितलं की तुम्हाला याच्यामध्ये काही सांगायचंय का, तुम्हाला काही आर्ग्युमेंट करायची आहे का? बाबासाहेब म्हणतात की मला यामध्ये काहीही सांगायचं नाही, जी तुम्ही सजा दिलेली आहे ती मला मान्य आहे, परंतु माझी एक अट आहे की शिक्षा देणारे जे न्यायमूर्ती आहेत, न्यायमूर्तींचं मंडळ आहे, त्यांनी शिक्षा देते वेळेस त्या ठिकाणी उपस्थित राहावं, एवढीच माझी विनंती आहे. विनंतीला मान देऊन ज्या दिवशी फाशी द्यायचा द्यायचा तो दिवस येतो तिथपर्यंत वाट पाहिली जाते. हा शिवन्ना शिवप्पा पुंडलिक पाटील जो आहे तो हा अगदी अत्यंत पागल होऊन जातो की अरे एवढा मोठा वकील मी विद्वान माणूस म्हणून बाबासाहेबांना लागला लावला आणि त्यांनी सांगून टाकलं की मला काहीही हरकत नाही आणि तुम्ही जो निकाल दिलेला आहे तो मला मान्य आहे. आता माझा मुलगा कसा वाचणार याची चिंता त्याला पडली आणि तो पुन्हा रडायला सुरुवात केली. बाबासाहेबांनी सांगितलं, तू धीर धर, अजून काही झालेलं नाही, तू शांत राहा. ज्या दिवशी त्याला फाशी द्यायची तो फाशी देणारा जो माणूस असतो त्याला काय म्हणतात, जल्लाद, त्याला जल्लाद म्हणतात. त्या जल्लादानी ते काळं तोंडावर टाकतात ती पिशवी, ती त्या शिवन्नाच्या तोंडावर ती काळी पिशवी टाकली. ते न्यायमंडळ जे मॅजिस्ट्रेट आहे त्या ठिकाणी उभे राहिले, गळ्यामध्ये फाशी टाकली आणि ती फाशी ओढायची, ती फाशी ती दोर ओढायची तेव्हा बाबासाहेबांनी थांबवलं आणि म्हणाले की माय ऑनर स्टॉप it, तुम्ही आता हे थांबवा, कारण तुम्ही तुमच्या निकालामध्ये हे सांगितलंय की या माणसाला फाशी द्यायची, मरेपर्यंत फाशी द्यायची असा उल्लेख नाही, आणि त्यामुळं त्या मुलाची फाशी ही टळली आणि त्या मुलाला सोडून देण्यात आलं. आज सोलापूरमध्ये तुम्ही जा, मी हे सांगू नाही किंवा ऐकू सांगत नाही, आज तुम्ही सोलापूरमध्ये जा, त्या मराठा सदग्रस्ताच्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो ठेवून त्या ठिकाणी रोज पूजल्या जातं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आला. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची किमया आहे. माय मावल्यांनो, बांधवांनो, मी अधिकच आपल्याशी संवादी राहण्यापेक्षा मी आपल्या सगळ्यांना एकच विनंती करेन की मला मला या समाजामध्ये पुन्हा एकदा आपल्याकडून असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहिजे की जो या समाजाची नाडी पकडेल, जो या समाजाला न्याय देईल, जो या समाजाचं दुःख करेल असा एक बाबासाहेब आमच्या आम्हाला तुमच्यामधून पाहिजे, या समाजातून पाहिजे आणि तो आपणच निर्माण करू शकू. या पंच्याहत्तर वर्षाच्या या कालखंडामध्ये आपण पाहतोय की संविधानाचे लचके अनेक जण तोडत आहेत आणि लाचारांची फौज त्या ठिकाणी डॉक्टर त्या संविधान लचके मोडणाऱ्या लोकांच्या पायाशी बसली आहे. तुम्हाला आणि मला राग येत नाही या गोष्टीचा. बांधवांनो, हीच मोठी शोकांतिका आहे ज्या आपण पाहतोय की Maha bodhi विहारावर ही एवढं मोठं संकट आलेलं आहे तरी आम्हाला लाज वाटत नाही, आम्हाला आम्हाला राग येत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. आम्हाला पुन्हा आमच्या प्रश्नावर ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या रक्ताचा थेंब मागितला नाही, परंतु आम्ही नुसतंच बोलत राहतो, आम्ही त्यासाठी तयार आहोत की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणून मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमच्यातून पाहिजे, तो बाबासाहेब आंबेडकर तुम्ही द्यावा अशा प्रकारचं नम्र आवाहन, अशा प्रकारची विनंती या जयंती मंडळाच्या वतीनं मी आपल्याला करतो आणि आपल्या सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो, थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.